26व्या सेकंदाला चुकेल काळजाचा ठोका, मराठी हॉरर सिनेमाचा थरार. टीझरमध्ये अभिनेत्री anitadate लाल साडी, मोकळे केस, कपाळावर कुंकू आणि डोळ्यात विचित्र ऊर्जा घेऊन जारण करताना दिसते. सिनेमाच्या टीझरने सगळ्यांचं लक्ष वेधलंय. केवळ हिंदीतच नाही तर मराठीतही हॉरर सिनेमांची क्रेज आहे. अनेक दिवसांनी मराठीत एक दमदार हॉरर सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. जारण असं सिनेमाचं नाव असून सिनेमाचा टीझर नुकताच रिलीज झालाय. ज्याच्या 26व्या सेकंदाला येणाऱ्या दृश्याने प्रेक्षकांचा थरकाप उडालाय. या हॉरर सिनेमात अंधश्रद्धा, करणे आणि मानसिक तणाव याचं मिश्रण पाहायला मिळतंय. टीझरमध्ये अभिनेत्री anitadate लाल साडी, मोकळे केस, कपाळावर कुंकू आणि डोळ्यात विचित्र ऊर्जा घेऊन जारण करताना दिसतेय. या टीझरमध्ये एका विवाहित महिलेच्या घरात घडणाऱ्या विचित्र घटनांची झलक दाखवण्यात आलेली आहे. भूतकाळापासून सुटका अशक्य आहे या वाक्याद्वारे प्रेक्षकांच्या मनात अधिक गूढता निर्माण केली जाते. तिच्याभोवती घडणाऱ्या गोष्टी केवळ वर्तमानाच्याच नसून त्या भूतकाळाशी देखील जोडल्या आहेत हे स्पष्ट होतं.